आमदार रवी राणा यांनी विद्यमान मुख्यमंत्री Davendra Fadnavis व परिवहन मंत्री यांना अमरावती विभागात नवीन एस टी बसेस उपलब्ध करून देण्यासाठी लेखी मागणी केली होती. याबाबत वाहतूक मध्यवर्ती कार्यालय मुंबई यांना पत्र दिले होते. या अनुषंगाने आमदार रवी राणा यांचा पाठपुरावा पाठपुरावा सुरू होता. त्यानुसार रामनवमीच्या शुभपर्वावर पंधरा एस टी नवीन बसेस मंजूर करून दिल्या. त्या बसेसचे लोकार्पण शुभारंभ आमदार रवी राणा यांनी एस टी बस चालवून शुभारंभ केला. त्यावेळी मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांचे त्यांनी आभार मानले. आमदार रवी राणा यांनी स्वतः एस टी राजापेठ डेपोतून चालवत सर्व नवीन बसेस प्रवासी सुरू उपलब्ध करून दिल्या आहेत. स्वतः एस टी चालवत असताना एस टी बसचे कर्मचारी यांनी आमदार रवी राणा यांच्या समवेत श्री प्रभू रामचंद्र की जय असा जयघोष केला. रामनवमीच्या शुभेच्छा आमदार रवी राणा यांनी यावेळी दिल्या. आमदार रवी राणा मतदारसंघातील जिल्ह्यातील दौरा करताना एस टी बसची विदारक परिस्थिती त्यांनी मुख्यमंत्री, परिवहन मंत्री यांच्याकडे मांडली होती. आगामी काळात अधिक पुन्हा नवीन बसेस मिळणार आहे.
आज रामनवमीच्या शुभपर्वावर राज्याचे मुख्यमंत्री Davendra Fadnavis साहेब आणि परिवहन मंत्री यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला की श्री राम भगवंताच्या जन्मोत्सवानिमित्त अमरावती शहरामध्ये पन अमरावती जिल्ह्यामध्ये पंधरा बसेस या अमरावती जिल्ह्यामध्ये नवीन लाल परी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहे. मेलघाट भागात असू द्या, परतवाडा, अचलपूर, चांदूर बाजार, तिवसा, बडनेरा, अमरावती या सगळ्या परिसरामध्ये पंधरा लालपरी याचा आज खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेसाठी उद्घाटन झालेलं आहे. आणि पाच लालपरी आपण या ठिकाणी राजापेठ बसस्थानकातून बडनेरा मतदारसंघासाठी सुरू सुरू इथे उपलब्ध करून दिलेले आहे. आणि आज भगवान श्री रामचंद्र भगवंताच्या जन्मदिवसानिमित्त सगळ्यांना एक चांगलं गिफ्ट, एक चांगल्या प्रकारे जनतेच्या सेवेमध्ये लालपरी नावाची बस महाराष्ट्र गव्हर्नमेंटची खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांच्या सहकार्यानं आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये आणत आहे. आज त्याचं उद्घाटन केलेलं आहे. एस टी महामंडळाचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, ड्रायव्हर आहे, कर्मचारी आहे, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि मला आनंद आहे की आज या ठिकाणी अमरावतीमध्ये मेलघाटपर्यंत ज्या बसेस खऱ्या अर्थानं जुन्या बसेस होत्या, आदिवासी बांधवांना सुद्धा मोठा त्रास होत होता, शेतकऱ्यांना त्रास होत होता, महिलांना त्रास होत होता आणि या त्रासातून मुक्तीसाठी बसेस चांगल्या आल्या पाहिजे अमरावती जिल्ह्यात. अमरावती जिल्ह्यामध्ये चांगल्या बसेसमध्ये आमचे जे शिक्षण शिकणारे मुलं आहे, मुली आहे, त्यांना चांगली सुविधा मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आज रामनवमी निमित्त या बसेसचं उद्घाटन केलेलं आहे. सगळ्या जनतेच्या सेवेमध्ये सुरू केलेले आहे आणि सगळ्यांना रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देतो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना धन्यवाद मानतो. आपल्या परिवहन मंडळाचे परिवहन विभागाचे मंत्री आपले प्रताप प्रताप सरनाईक यांचे सुद्धा धन्यवाद मानतो आणि आज सगळ्यांच्या उपस्थितीत जनतेसाठी लालपरी सुरू करतो.